नाही नाही, येते. आलेली आहे दारामध्ये. चला. चला, गिरनार यात्रा आमची चालू झालेली आहे छानपैकी.
आता ग्रुपवर एक फोटो काढला की ग्रुपवर टाकत जावा.
लगेच. चला.
पांढरेमध्ये होते का नाही?
होय होय, तेव्हापासून का?
हा, माझं ते लायसन यायचं होतं म्हणून तिथे एक वर्ष होतं.
बर बर बर.
साहेब यायला मी बाहेर पडलो लायसन.
बर बर बर. गणपती बाप्पा.
यात येणार काय, बसणार काय?
हा हा, असं नुसतं फिरवा, व्हिडिओ येतो एवढा.
हां हां, व्हिडिओ आहे काय?
त्यांच्याकडे पण तिकडे द्या रे, तिकडे द्या. असं नुसतं फिरवा, बस असं फिरवा.
हां हां हां.
हो, हात करा सगळ्यांनी. चला, आम्ही जाऊन येतो.
हा, happy journey. हो रे,
Morya.
मॅडमांचा व्हिडिओ हे युट्यूब चॅनल आहे.
Happy journey. हा.
Thank you, thank you. लावायचं काम चालू आहे इथं. छान अशा गाद्या केलेल्या आहेत, गाद्या घातलेल्या आहेत इथं मस्त. चला आता बाबा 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 यांचे दोस्त कंपनी. चला, तयारी झाली ना? निघूया का? चला चला चला. I I. वा वा वा, छान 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 छान.
यामध्ये या या. अहो, माझं दिसायला की होय, माझं दिसायला आहे. तुला काय भानगड?
काय दिसायला?
ठीक आहे, हो हो.
हा, या या या,
आता हां, थांबा, या इकडं. हां, स्माईल.
या इकडे.
दोन, तीन, या इकडे या. राजूभाऊ या, मध्ये मध्ये या. राजूभाऊ मध्ये या. दोन, तीन. हा, तिघाचा नको, सगळ्यांचा एकदम. हा, एकट्याच काढा नाही.
झालं काय?
थांबा थांबा थांबा.
बायकोचा एक फोटो काढा.
नाही नाही, बायको एकटी. हां, बस. कोण दोन कुलकर्णी एकत्र.
दोन कुलकर्णी.
उज्ज्वला इकडे बघ.
थांबा जरा, थांबा थांबा थांबा.
बसल्यावर बसल्यावर.
मागं चालले तर नाही, मागं जाताना काढा की. थांबा, तसं नका काढू. मागं जाताना काढा की, नाही तर ते बिघडते.
हा हा, बरं असू दे.
थांबा, ह्या येत आहे. कसं छान वर चालले आहे बघूया की.
ठीक आहे, दोन जेंट्स दोन आहे माझ्या.
कायमस्वरूपी जागा पकडलेली आहे. आम्हाला काय काय सांगायचं नाही.
आम्हाला खाली बसलेलं पण घ्या.
मग काय, आडवा तोवर झोपा.
नाही, बसलेलं घ्या की खाली.
सकाळी सगळे 4 वाजल्यापासून जागे आहे.
अहो, रात्रभर झोप झालेलीच नाही आहे.
टेम्पो ट्रॅव्हलरनी आम्ही चाललोय गिरनारला. बघा कशा तो मस्त आपल्या बिनधास्त बसले आहेत.
टाका एखादा.
हे बघा, आणि हे बघा, हे मागं बाल्कनी, बाल्कनीमध्ये बसले सिनियर सिटीजन बाल्कनी.
बाल्कनी.
सिनियर सिटीजनची ही ट्रिप आहे, वाटणार नाही तुम्हाला.
छोट्या. त्यांनी यायचे आहेत अजून रश्मी.
सकाळ सकाळी पहिला नाश्ता जातीने हजर आहे. छान आहे पण हं? मेदूवडा जरासा कच्चा होता, पण डोसा छान आहे.
डोसा छान आहे.
छान आहे.
छान भाजलाय.
भाजला आणि टेस्टी आहे.
हो, टेस्टी.
मिसळ पण चांगली.
मिसळचा कट पण छान.
पोटभर झाला ना नाश्ता, आणि चांगला पण आहे.
काळजी भाऊ सरकार आहे आमचं. काळजी भाऊ सरकार. पडत पडत डोक्यात पडलं. प्रॅक्टिस आहे का कुठं?
तुम्हाला
वरचा वरचा टाका.
किती वर्षांनी खेळायला लागले? मी तर 15-16 वर्षांनी, मी पण 15-16 वर्षांनी खेळायला लागली.
हो, मी पण पहिल्यांदा, मला पण माहित नाही.
इस्पेक बदाम तुमचं वरचं वरचं वरचं
थांबा, एक नाही, मी टाकलं की पान पान माझा आहे.
इस्पेक बदाम. अय मिळालं बघा कुल.
हे घ्या. टाका पान, टाका वरचं पान टाका. हा, हे खाली ठेवा.
हा, खाली ठेवा.
हे तुमच्या खाली याच्यात. हा, बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर. तुमचं टाकू का?
घ्या.
हा, तुम्ही नीचे. हा, खेलो.
खेलो खेलो.
या, माझं घेतलं.
टाका. ऐ शाबास.
अय, जोरात जोरात जोरात.
वरचं पान टाका. हे घ्या, खाली ठेवा.
हा, वा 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 वा.
अरे वा. हा, हा. भारी घ्या.
नाही.
येते येते येते. आला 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 आला. काय करावं बाई, त्या दोघांची कॉम्पिटिशन आहे.
त्या दोघांची कॉम्पिटिशनच आहे.
फार काळजी, फार काळजी भाऊजींना.
हा, घेतले वा.
अरे
हे घ्या.
हं. हे बघ, तुला सगळं निवडून येईल.
आता तुम्ही दोघं ठेवा.
तिथल्या तिथं ते मध्ये ठेवा आता. जिंकले जिंकले, असलं रे बाबा.
आम्ही जिंकलो.
Yes sir. Yes sir.
घरातले बघतायत.
आता बघून बघून त्यांनी असं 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 करायला लागलेत सगळे, माहितीये का?
आता वाजत नाही.
सातारा म्हटलं की डोंगरच डोंगर नाही. शिवाजी महाराज की जय.
अजिंक्यतारा, अजिंक्यतारा,
छत्र अजिंक्य तारा तेच की.
सज्जनगड,
शंभूराजे, सज्जनगड, रामदास स्वामी महाराज.
सज्जनगड, रामदास स्वामी, कल्याण स्वामी, कल्याण महाराज.
होय, श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. मस्त.
सगळे कडून आलो. एक ले.
बोगदा आलेला आहे. मस्त.
कन्हैया
कन्हैया उर्फ मुरलीधर.
हा,
हा, द्वारकेला जाण्यासाठी आपल्याला श्रीकृष्ण न्यायला आलेला आहे.
महाराज की जय.
जय.
गेले 50 आले, 5 गेले 50 आले.
बर, चला, पुण्यात आता आम्ही जेवायला उतरलेलो आहोत.
हो.
पहिला दिवस ट्रिपचा मस्त चाललाय. छान छान.
जिरा राईस, जिरा राईस सांगितलं. तीनच सांगितलं, तीनच सांगितलं का? घ्या घ्या, खावा.